विशाखापट्टणम इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यात चौथा T20 सामना रंगणार आहे. भारतानं यापूर्वीच 5 T20 सामन्यांच्या मालिकेमध्ये 3-0 अशी विजयी आघाडी घेतली आहे. त्यामुळे आजची लढत जिंकून मालिकेत विजयी चौकार मारण्याचा इरादा सूर्य आणि कंपनीचा असेल. मात्र दुसरीकडे फॉर्मात असलेल्या भारतीय संघाला रोखण्याचं आव्हान न्यूझीलंडसमोर असणार आहे. अंडर-19 विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघानं विजयी चौकार लगावलाय. भारतानं सुपर सिक्सच्या लढतीत दुबळ्या झिम्बाब्वेवर 204 धावांनी मोठा विजय संपादित केलाय. भारतानं झिम्बाब्वेसमोरच्या विजयासाठी 353 धावांचं मोठं लक्ष्य ठेवलं होतं. मात्र भारताच्या युवा गोलंदाजांनी टिचून मारा करत झिम्बाब्वेची इनिंग अवघ्या 148 धावात गुंडाळली. आता भारताची पुढची लढत 1 फेब्रुवारीला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानशी होणार आहे. अंडर-19 विश्वचषक स्पर्धेत भारताचा विहान मल्होत्रानं झिम्बाब्वे विरुद्धच्या लढतीत विजयाचा शिल्पकार ठरलाय. विहाननं नाबाद 109 धावांची मॅच विनिंग खेळी केली. भारताच्या विजयात मोलाचा वाटा उचलला. विहानला त्याच्या याच कामगिरीसाठी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. ऑस्ट्रेलियाचा वेगवान गोलंदाज केन रिचर्डसननं cricket च्या सर्व प्रकारातून निवृत्ती जाहीर केली आहे. वयाच्या अवघ्या 34व्या वर्षीच केननं cricket च्या सर्व प्रकारातून संन्यास घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यानं ऑस्ट्रेलियाकडून 25 एकदिवसीय आणि 36 T20 सामने खेळले. केन 2021 मध्ये ऑस्ट्रेलियानं T20 world cup जिंकला तेव्हा त्यानं संघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं. स्पेनच्या कार्लोस अल्कराजनं ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. कार्लोसनं ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत दिमाखात प्रवेश केलाय. उपांत्यपूर्व फेरीमध्ये अग्रमानांकित कार्लोसनं ऑस्ट्रेलियाच्या टेनिसपटूचा 7-5, 6-2, 6-1 असा सरळ 3 सेट्समध्ये धुवा उडवत उपांत्य फेरीचं तिकीट पटकावलंय. जर्मनीचा टेनिसपटू अलेक्झांडर झ्वेरेवनं आपल्या विजयाची परंपरा कायम ठेवली आहे. अलेक्झांडरनं ऑस्ट्रेलियन ओपनच्या पुरुष एकेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय आणि उपांत्यपूर्व फेरीत अलेक्झांडरला अमेरिकेच्या टेनिसपटूनं चांगलंच झुंजवलं. मात्र अलेक्झांडरनं आपला अनुभव पणाला लावत अमेरिकेच्या टेनिसपटूचं आव्हान 6-3, 6-7, 6-1, 7-6 असं मोडीत काढत उपांत्य फेरीत आपली जागा पक्की केली आहे. आणि आता जाऊया इतर बातम्यांकडे. Mumbai विमानतळ ते नवी Mumbai विमानतळ दरम्यान मेट्रो मार्गिका जोडणीसाठी मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आयोजित मंत्रिमंडळ पायाभूत सुविधा समिती बैठकीत या मार्गिकेला मान्यता मिळाली. या मार्गिकेमुळे 2 विमानतळ मेट्रोनं आता जोडण्यात येणार आहेत. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडीशी संबंधित वैध कागदपत्र 15 फेब्रुवारीपर्यंत अपलोड करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शालार्थ कागदपत्र अपलोड न केल्यास शिक्षकांचे पगार थांबवण्याचे निर्देश देण्यात आले. RT 25% प्रवेशासाठी शाळा नोंदणीला 30 जानेवारीपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. राज्यातल्या सर्व शाळांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नसल्यानं हा निर्णय घेण्यात आलाय. आतापर्यंत केवळ 7,500 शाळांमधून 1 लाख जागांची नोंद झाली आहे. राज्यातल्या ITIचे आधुनिकीकरण होणारे आधुनिकीकरण करण्याच्या योजनेला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात नागपूर, छत्रपती sambhajinagar आणि पुणे इथल्या ITIचं आधुनिकीकरण केलं जाणार आहे.
राज्यातल्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणं हे बंधनकारक असणार आहे, तरी देखील काही खाजगी शाळा हे नियमांचं पालन करत नाहीयेत. त्यामुळे या शाळांची आता तपासणी करण्याचे आदेश शासनानं शिक्षण आयुक्तांना दिले. सातबारा फेरफार, न्यायालयीन प्रकरणं आणि महसूल अपिलांमध्ये नोटिसा आता तलाठ्यांकडून ऑनलाईन पोस्ट ऑफिसला दिल्या जाणार आहेत. पोस्ट ऑफिसमार्फत या नोटिसा रजिस्टर्ड पोस्टानं थेट पक्षकारांना पाठवल्या जातील. त्यामुळे नोटीस न मिळण्याच्या तक्रारी कमी होणार आहेत. एसटी महामंडळाच्या स्थानकांवर खासगी इलेक्ट्रिक वाहनांची चार्जिंगची सुविधा आता उपलब्ध होणार आहे. यासाठी राज्यभरातल्या एसटी स्टँडवर इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन उभारण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. एसटी महामंडळ किरकोळ डिझेल, पेट्रोल आणि सीएनजी विक्रीसाठी 251 डेपोंमध्ये इंधन पंप उभारण्याची तयारी करते. स्वयंचलित दरवाजे असलेली नॉन एसी लोकल फेब्रुवारी अखेरपर्यंत Mumbai मध्ये दाखल होणार आहे. या लोकलचं रेखाचित्र अंतिम केलेलं आहे. उत्पादन प्रक्रिया सुरू केली आहे. अंतिम स्वरूप मिळाल्यानंतर ही लोकल मध्य आणि पश्चिम रेल्वेला वापरासाठी देण्यात येणार आहे. राज्यातल्या सर्व रुग्णालयांमध्ये रजोनिवृत्ती उपचार केंद्र सुरू करण्यात आले. महिलांचं आरोग्य सुदृढ राखणं, योग्य वेळी वैद्यकीय उपचार मिळावेत यासाठी उपचार केंद्र सुरू करण्यात आले आहे. महिलांच्या आरोग्याला प्राधान्य देत Maharashtra नं देशात पहिल्यांदाच स्वतंत्र रजोनिवृत्ती उपचार केंद्र सुरू केलं आहे. पश्चिम रेल्वेनं प्रशासनाकडून 1,500 लोकल डब्यांमध्ये 12,000हून अधिक सीसीटीव्ही कॅमेरा बसवले जाणार आहेत. यासाठी 97 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. महिलांच्या डब्यांसह आता सामान्य डब्यांमध्ये सीसीटीव्ही बसवण्यात येईल. हार्बर मार्गावरील प्रवाशांचा प्रवास आरामदायी करण्यासाठी प्रजासत्ताक दिनी 14 वातानुकूलित लोकल सुरू झाल्यात. मात्र पहिल्याच दिवशी लोकल सेवेचा गोंधळ उडाला. वातानुकूलित लोकलमुळे हार्बर मार्गावरचं वेळापत्रक पूर्णपणे विस्कळीत झालं. रायगड जिल्हा परिषदेच्या एकूण 60 जागांसाठी 173 उमेदवार रिंगणामध्ये उतरलेत. तर जिल्ह्यातल्या 15 पंचायत समित्यांच्या 118 जागांसाठी 329 उमेदवार आपलं भवितव्य आजमावणार आहेत. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी जिल्ह्यातल्या लढतींचं चित्र स्पष्ट झालं. छत्रपती sambhajinagar च्या सिल्लोड तालुक्यातल्या शिवना इथं स्वच्छतागृहाचं बांधकाम करताना मंदिरासारखी कळसाकृती रचना असणारं भुयार सापडलं. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. जुन्या विटा आणि दगडांचं बांधकाम असलेले हे भुयार नेमकं कशाचं आहे याचा अजून उलगडा झालेला नाही. पुण्यामध्ये शिवाजीनगरमधल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या स्थापनेला 95 वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं पंचदिवसीय ज्ञानदेव तुकाराम जप भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. हा जप टाळ पखवाजाच्या गजरात 95 तास सलग करण्यात आला. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळानं 2025 मध्ये मोठी प्रगती साधली. प्रवासी उड्डाणं, कार्गोमध्ये लक्षणीय वाढ झाली. कार्गो वाहतूक 23% वाढली, तर नव्या टर्मिनलमुळे सुविधा वाढल्या. जागतिक रँकिंगमध्ये सुद्धा पुणे विमानतळानं आता आघाडी घेतली आहे.
राज्य शासनानं सिडकोच्या घरांच्या किमती 10% कमी केल्यानं खरेदीसाठी ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय. घरांची चौकशी, नोंदणी आणि अर्ज संख्येत मोठी वाढ झाली. सिडकोनं 15 डिसेंबरला 16,000 घरांची नवी योजना जाहीर केली होती आणि तिला आता उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. अंबरनाथ तालुक्यातल्या प्रसिद्ध मलंगगडावर नुकतंच लोकार्पण झालेल्या फनिक्युलर ट्रेनला प्रवाशांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. लोकार्पणापासून अवघ्या 8 दिवसात 36,000हून अधिक प्रवाशांनी या ट्रेनचा आनंद घेतलाय. शनिवारपासून सोमवारपर्यंत 3 दिवसाच्या सलग सुट्ट्यांमध्ये तब्बल 27,000 प्रवाशांनी या ट्रेनचा प्रवास केला. Mumbai वन ॲपला प्रवाशांची पसंती मिळते. हे ॲप कार्यान्वित झाल्यापासून आतापर्यंत या ॲपवरून 27,82,000 तिकिटांची खरेदी झाली आहे. मेट्रो रेल्वे बेस्ट प्रवाशांकडून या ॲपचा वापर केला जातोय. Mumbai विद्यापीठ प्रशासकीय सुधारणा निकषांमध्ये राज्यात अव्वल ठरले. राज्य शासनानं राबवलेल्या 150 दिवसांच्या सेवाकर्मी प्लस कार्यक्रमात Mumbai विद्यापीठानं उत्कृष्ट कामगिरी केली. विद्यापीठाला एकूण 100 गुणांपैकी सर्वाधिक 80 गुण मिळालेले आहेत. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात राज्यात अव्वल ठरले. शासकीय कामकाज अधिक पारदर्शक, गतिमान करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कार्यालयांची यादी ही प्रजासत्ताक दिनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक्सवर पोस्टवर जाहीर केली आहे. वायू प्रदूषणाचा अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम तपासण्याची गरज असल्याचं Mumbai उच्च न्यायालयानं मत नोंदवलंय. भारतासाठी प्रदूषण हा व्यापाराशी संबंधित आव्हानांपेक्षा मोठा आर्थिक धोका आहे असंही स्पष्ट केलंय. त्यामुळे या समस्येवर उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात पालकमंत्री गिरीश महाजनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख न केल्यानं आंबेडकरी समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. येवल्यामध्ये गिरीश महाजन यांच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. संविधानाचा अपमान केल्याचा आरोप करत आंदोलकांनी महाजनांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. छत्रपती sambhajinagar मध्ये वाहन अडवत व्यापाऱ्याला लुटल्याची घटना घडली आहे. सोन्याचं बिस्किट घेऊन जाणाऱ्या व्यापाऱ्याला रांजणगाव फाटा इथं तिघांनी गाडी आडवी घातली आणि यावेळी व्यापाऱ्याला मारहाण झाली. या प्रकरणात अज्ञात आरोपी विरोधात MIDC Waluj police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालन्यामध्ये खुनांच्या घटनांचं सत्र हे सुरूच आहे. गेल्या वर्षभरामध्ये 45 खुनांच्या घटना घडलेल्या आहेत. चालू वर्षाच्या जानेवारी महिन्यामध्ये देखील 4 खुनाच्या घटना घडल्या. या जालन्यामध्ये कायदा सुव्यवस्था कोलमडली आहे.